जय शिवराय मित्रांनो. आज आहे आपला किल्ला बनवण्याचा तिसरा दिवस. आदल्या दिवशी आम्ही किल्ला बांधण्यासाठी लागणारे चिरे, दगड, माती हे सगळं साहित्य आणून घेतलं होतं आणि आज आपल्याला किल्ला बांधायला सुरुवात करायची आहे. यंदा आपण एक जलदुर्ग बनवतोय, त्यामुळे पाणी साठवण्यासाठी एक आयताकार टँक आपल्याला बनवायचा आहे. त्यासाठी आपण चारही बाजूनी चिऱ्यांचा वापर करणार आहोत. मग मया आणि आशूने प्रथम चिऱ्याची एक लाईन लावून किल्ल्याची हद्द निश्चित करून घेतली. मग पुढे गुरुने कागदी नकाशावर व्यवस्थित मापे टाकून घेतली. मग या मापांनुसारच आम्ही जमिनीवर व्यवस्थित आडवे उभे चौकोन आखून घेतले आणि या चौकोनांचा वापर करूनच मग पुढे आम्ही नकाशा व्यवस्थित जमिनीवर आखून घेतला. आता जमिनीवर आखलेल्या या नकाशाच्या बॉर्डरने आम्ही व्यवस्थित दगड रचून घ्यायला सुरुवात केली, कारण का या डायग्रॅमनुसारच आपल्याला किल्ल्याचा पाया व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. बाजूला दगड लावून झाल्याच्या नंतर मधल्या भरावासाठी आम्ही माडाच्या जुन्या ओंडक्यांचा तेथे वापर केला आणि हा संपूर्ण भाग लाकडी ओंडके आणि दगड याने पूर्णपणे भरून घेतला. आता आपण जलदुर्ग बनवत असल्याच्यामुळे खालच्या भागामध्ये आपण पाणी साठवणार आहोत, त्याच्यामुळे खालच्या भागासाठी आपल्याला काही प्रमाणात खडी आणि सिमेंटचा वापर करावा लागणार होता. मग सर्वांनी खालच्या भागाला व्यवस्थित खडी आणि सिमेंटचा थर मारून घेतला. आता हे झाल्याच्या नंतर वरील भागात आपल्याला संपूर्णपणे मातीचा वापर करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला तटबंदीच्या खालचा भाग संपूर्णपणे मातीचा बेस तयार करून घ्यायचा होता. मग इकडे आमच्या छोट्या कंपनीने माती मळायला सुरुवात केली आणि ही मळलेली माती मग या ठिकाणावरून घमेल्यांमध्ये भरून व्यवस्थितपणे आम्ही किल्ल्याच्या वरच्या भागामध्ये ओतून घेतली. मग या मातीचा वापर करून सगळ्यांनी पटापट वरचा भाग जो आहे तो व्यवस्थित लिपून घ्यायला सुरुवात केली, कारण का आपल्याला काही करून आज किल्ल्याचा संपूर्णपणे बेस तयारच करायचा होता. इकडे पटापट सगळे माती मळत होते आणि त्या बाजूला काही जण पटापट ह्या सगळ्या मातीचा वापर करून संपूर्ण किल्ल्याचा बेस तयार करत होते. मित्रांनो, दरवर्षी आम्ही वेगवेगळा किल्ला बनवत असतो. त्याचबरोबर आमच्या शिवगंध प्रतिष्ठान लांजाच्या वतीनं आम्ही दरवर्षी किल्ले बनवण्याची स्पर्धा देखील आयोजित करत असतो. जर तुम्ही किल्ला बनवला असाल तर आमच्या या स्पर्धेमध्ये नक्की सहभागी व्हा.